ambarnathमध्ये गॅस सिलेंडरचा काळा बाजार होत असल्याची बाब उघडकीस आली आहे. पोलिसांनी या अनधिकृत कारखान्यावर कारवाई केली. अंबरनाथ एम I D सीतील बोहनई गावाजवळ एका पत्र्याच्या शेडमध्ये हा काळा बाजार सुरू होता. अत्यंत धोकादायक परिस्थिती सिलेंडर रिफिलिंग केलं जात असल्याची माहिती पोलिसांनी दिली. घरगुती सिलेंडरमधील गॅस व्यावसायिक सिलेंडरमध्ये भरण्याचा काळाबाजार येथे सुरू होता. याची माहिती पोलिसांना मिळाली तेव्हा पोलिसांनी कारखान्यावर धाड टाकत या अनधिकृत कारखान्याचा पर्दाफाश केलाय. या धाडीत पोलिसांनी पाचशेच्या वरती भारत गॅस आणि एच पी गो गॅसचे सिलेंडर येथे आढळून आले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता त्याआधीच तिथले कामगार त्या ठिकाणाहून पळून गेले होते. मात्र दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. हॉटेल व ढाबे या ठिकाणी हे सिलेंडर कमी भावात विकले जात होते, त्यामुळे या सिलेंडरला मोठी मागणी होती. मात्र एका सामाजिक कार्यकर्त्याच्या सतर्कतेमुळे हा प्रकार समोर आला असून पुढील कारवाई पोलीस करत आहे. गोगॅस, भारत गॅस, एच पी, स्फूर्ती अशा विविध कंपन्यांचे गॅस सिलेंडर अनधिकृतपणे भरले जात होते. मात्र हे सिलेंडर ब्लास्ट झाले असते किंवा इतर अपघात घडला असता तर मोठी हानी या परिसरात झाली असती.
मी बऱ्याच दिवसापासून इथे येत होतो, तेव्हा मला बघ मी पाहिलं तर गो गॅस या कंपनीचे सिलेंडर भारत आणि एच पी या दोन सिलेंडरमध्ये, कंपनीच्या सिलेंडरमध्ये अल्टीबल्टीचं काम चालू होतं आणि हे मी बऱ्याच दिवसापासून पाहत होतो. बस हीच माझी तक्रार घेऊन मी आज पोलीस स्टेशनला गेलो आणि त्या संदर्भात मी आज पोलिसांना घेऊन स्पॉटवरती आलो. तर पाहिलं तरी सगळं काही इनलिगली हे काम चालू होतं. तर जवळजवळ पाचशे ते सहाशे सिलेंडर आत्तापर्यंत इथं पाहिल्यात अ, पाहण्यात आले. त्याच्यामध्ये पाच किलोचे सिलेंडर, एकवीस किलोचे सिलेंडर, एकोणीस किलोचे सिलेंडर, त्यात भारत अ, भारत कंपनीचे, गो गॅस कंपनीचे, एच पी कंपनीचे, परत स्फूर्ती कंपनीचे, असे चार कंपनीचे इथे सिलेंडर अ, दिसण्यात आलेले. अ, हा ॲड्रेस बोनोली गावाच्या इथनं लेफ्ट मारला ना का अंबरनाथ एम I D सीमध्ये बोनोली गावाच्या इथनं लेफ्ट साईडला हा ॲड्रेस आहे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.